नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 10 सप्टेंबर वार बुधवार रोजचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 365, किमान दर 100, कमाल दर 320, सर्वसाधारण दर 220 रुपये कॅरेट. खेड चाकण आवक 306, किमान दर 160, कमाल दर 320, सर्वसाधारण दर 240 रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक 564, किमान दर 160, कमाल दर 320, सर्वसाधारण दर 240 रुपये कॅरेट. पुणे आवक 1876, किमान दर 120, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 260 रुपये कॅरेट. संगमनेर आवक 265, किमान दर 75, कमाल दर 280, सर्वसाधारण दर 175 रुपये कॅरेट. पिंपळगाव बसवंत आवक 36,394, किमान दर 50, कमाल दर 401, सर्वसाधारण दर 221 रुपये कॅरेट.